तयार करण्याकरता शब्द जे काही त्यांनी दिलेले आहेत, मग आम्ही ज्या विधिमंडळातनं येतो तो विधिमंडळ शब्द त्यांनी दिलेला आहे, अर्थसंकल्प शब्द त्यांनी दिलेला आहे, बोलपट शब्द त्यांनी दिलेला आहे, चित्रपट शब्द त्यांनी दिलेला आहे, दूरध्वनी शब्द त्यांनी दिलेला आहे, शस्त्रसंधी हा शब्द त्यांनी दिलेला आहे. असे हजारो शब्द आहेत. याचं कारण आपल्याकडे इंग्रज आल्यानंतर ज्या गोष्टी आल्या त्याला पर्यायवाची शब्दच नव्हते. इंग्रजांनी जे शब्द केले, इंग्रजांनी पेन्शन म्हटलं तर आम्ही पेन्शनच म्हणायचो, कारण त्यापूर्वी नोकरी नव्हती. निवृत्ती वेतन हा शब्द सावरकरांनी मराठीला दिलेला आहे. त्यामुळे असे हजारो शब्द आपल्याला सांगता येतील की जे शब्द सावरकरांनी या ठिकाणी आपल्याला दिले आणि त्यातनं मराठी भाषेला समृद्ध करण्याचं, त्याला एक प्रकारे भाषा शुद्धीचं काम हे देखील स्वातंत्र्यवीर सावरकरांनी केलेलं आहे. खरं म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकरांनी हिंदू धर्मावर केलेलं लिखाण हे त्यांची विज्ञाननिष्ठता दाखवते. सावरकरांनी प्रत्येक गोष्टीला, रूढीला, प्रत्येक गोष्टीला चॅलेंज केलेला आहे की याचा अर्थ सांगा, हे का करायचं सांगा, याच्यातलं विज्ञान सांगा, आणि ज्यात विज्ञान नाही ते मला मान्य नाही, हे सांगणारे स्वातंत्र्यवीर सावरकर होते. कुठली गोष्ट अंधतेने त्यांनी स्वीकारली नाही. विज्ञाननिष्ठता ही त्यांच्या ठाई होती. त्या विज्ञाननिष्ठतेतून त्यांनी खऱ्या अर्थानं आपलं संपूर्ण लिखाण केलं, आपले विचार मांडले आणि म्हणूनच त्यांचं जे व्यक्तिमत्व आहे, आपण अनेक वेळा म्हणतो की he was not a person, he was a institution. तशा प्रकारे हे व्यक्ती नव्हते, स्वातंत्र्यवीर सावरकर एक संस्था होते. आणि म्हणूनच आज हे अतिशय औचित्यपूर्ण आहे. मी चंद्रकांत दादा आपलं आणि मुंबई विद्यापीठाचं मनापासून अभिनंदन करेन आणि कुलपती आपल्या राज्यपालांचंही अभिनंदन करेन की आपण स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या नावाने अभ्यास आणि संशोधन केंद्र, कारण स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जीवनातल्या विविध पैलूंमध्ये इतकी ताकद आहे की त्यातल्या एकेका पैलूवर पंचवीस पंचवीस वर्ष आपल्याला संशोधन केलं तरी देखील आपण ते पूर्ण करू शकणार नाही. अशा प्रकारचं ज्यांचं कार्य होतं त्यांच्या नावानं हे संशोधन केंद्र या ठिकाणी सुरू होत आहे. मी राज्य सरकारच्या वतीनं आपल्याला आश्वस्त करतो की या संशोधन केंद्राकरता जो काही निधी लागेल तो आम्ही कधीच अपुरा पडू देणार नाही. हे चांगल्यात चांगलं संशोधन केंद्र आपल्याला कसं करता येईल याचा प्रयत्न आपण करू. या निमित्ताने आशिष शेलारजी, एक गोष्ट माझ्या लक्षात आली की जरी मुंबई विद्यापीठाने स्वातंत्र्यवीर सावरकरांची डिग्री परत केली तरी इंग्रजांनी त्यांचा बार ॲट लॉ म्हणजे बॅरिस्टरची डिग्री जी रद्द केली होती ती अद्यापही त्या विद्यापीठाने परत दिलेली नाही. त्यामुळे आता याच्या पुढे आपण हा प्रयत्न केला पाहिजे आणि एक याची आपण लढाई सुरू केली पाहिजे की हा किंवा पत्रव्यवहार सुरू केला पाहिजे. आणि मला असं वाटतं मुंबई विद्यापीठाचं जे हे आता नवीन अध्यासन किंवा केंद्र आपण चालू करतोय त्यांनीच आम्हाला या संदर्भातली एक पूर्ण डोझियर तयार करून द्यावं की ज्या डोझियरच्या भरोशावर आपण एक त्या ठिकाणी इंग्लंडमध्ये पत्रव्यवहार सुरू करू आणि हा प्रयत्न करू की त्यांचा जो मान होता बॅरिस्टर म्हणून तो मान मरणोत्तर तरी त्यांना मिळाला पाहिजे. अशा प्रकारचा प्रयत्न आपण निश्चितपणे करू.